इथे एक स्वीट रेसिपी दाखवते, जास्त वेळ दूध आटवायची गरज नाहीये. पाव वाटी तांदूळ मी पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत घातलेत. एक लिटर फुल क्रीम दूध मी तापवून घेतेय. वीस मिनिटं झाल्यानंतर तांदळातलं पाणी पूर्णपणे काढून टाकले आणि ओबडधोबड आपण इथे तांदूळ हे वाटून घेतलेत. हवं असेल तर एक दोन चमचे पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. दूध तापल्यानंतर तांदळाची पेस्ट लगेचच घालून घ्यायची. हे तांदूळ जे आहेत ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचे, पाच ते सात मिनिटांमध्ये शिजले जातात. त्यानंतर काजू बदाम पिस्त्याची पावडर घातली, वेलची पूड घातली, केशर घातलेलं आहे. आणि दुसऱ्या शेगडीवरती एक नॉनस्टिक पॅन घेतला, त्यामध्ये पाऊण वाटी साखर मी इथं कॅरेमल बनवून घेतलेलं आहे. मध्यम आचेवरती आपण इथे गॅसची फ्लेम ठेवून यामध्ये पाच ते सहा चमचे पाणी ऍड करतो आहोत. लगेचच हे जे मिश्रण आहे ते पूर्ण आपल्याला दुधामध्ये घालून घ्यायचंय. मस्त कॅरेमल आपण इथे या दुधामध्ये ऍड केल्यानंतर जबरदस्त या खिरीला टेस्ट येते. tandlachi kheer जी आहे ती या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडणार आहे. कोणत्याही सणाला तुम्ही नैवेद्य म्हणून ही kheer बनवू शकता. धन्यवाद.